तर दिंडोरीच्या आश्रमामध्ये Walmik Karadला लपवण्यात आलं होतं असं Trupti Desai यांनी म्हटलेलं आहे. सीआयडीनं सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करावं असं Trupti Desai यांनी म्हटलंय. Walmik Karad दर्शनासाठी नाही तर मुक्कामी होता असं देखील Trupti Desai यांनी म्हटलंय. मोरे कुटुंबाच्या सदस्यांची सीडीआर तपासा अशी मागणी देखील Trupti Desaiंनी यावेळी केली.
सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते सीआयडीच्या अधिकाऱ्यांना मिळालं नाही. मात्र ते असं म्हणतात की सीआयडीचे अधिकारी आले, सीसीटीव्ही फुटेज चेक केलं, सर्वसामान्य भक्त जसे येतात तसे ते आले, आमच्याकडून त्यांना कोणताही संपर्क झाला नाही. मात्र तुम्ही असं म्हणता की 2 दिवस मुक्काम केलेला होता, म्हणजे ते आश्रमामध्येच मुक्कामी होते.
दिंडोरीच्या आश्रमात Walmik Karad 2 दिवस मुक्कामाला होता आणि सीआयडीचे जे काही अधिकारी आले ते Walmik Karad सरेंडर व्हायच्या आधी 3-4 दिवस आधी त्यांनी आश्रमावर छापा टाकलेला होता. त्याच्यामध्ये तो त्यांना त्याची आलेली गाडी असेल किंवा इतर जे काही तो जिथं होता ते दिसलेलं आहे. त्यामुळे तो दर्शनाला वगैरे अजिबातच आलेला नव्हता. माझं तर ठाम म्हणणं आहे की हे जे कोण मोरे कुटुंब आहे ते त्यांची मुलं, त्यांचे जे काही कॉल रेकॉर्ड्स आहेत ते Walmik Karad त्यांच्या मिसेस यांच्या नंबरवर जे आहेत ते सीडीआर तपासण्यात यावेत. मला वाटतं की हे ठरवून त्यांना जे आहे ते आश्रमात लपवण्यात आलेलं होतं आणि त्यांना वास्तव्याला ठेवण्यात आलेलं होतं.
सीआयडीने जे ताब्यामध्ये घेतलं तुम्ही ते सार्वजनिक करण्याची मागणी करताय.
सीआयडीने जे डीव्हीआर ताब्यात घेतलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे Walmik Karad तिथं दिसलेलं आहे, जर आश्रमातील आबासाहेब मोरेंचं म्हणणं असेल की फक्त तो दर्शनाला आला होता, तो गर्दीत अजिबातच नव्हता, तो जे काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेला आहे तो एकटा दिसलेला आहे, कुठल्या तरी रूम मध्ये आहे आश्रमाच्या, त्यामुळे हे फुटेज सीआयडी कडे आहेत. मी सीआयडीच्या अधिकाऱ्यांना विनंती करेन आपला तपास पूर्ण झाल्यावर हे सीसीटीव्ही फुटेज जनतेला खरं कळण्यासाठी आपण सार्वजनिक करावे.
Camera person Sushant Soni, Pradeep Kapse, TV9 Marathi.